माझ्या महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग झालेल्या सर्व मित्रांना नमस्कार. मित्रांनो, हे बघा, हे UPचे मुलं आहेत. माझं SS स्टीलमध्ये मशिनरी बनवायचा कारखाना आहे. हे पफ आहे, इन्सुलेशन करण्यासाठी दोन असते. तर त्यानंतर ही 5000 लिटरचा BMC, आज मार्केट किंमत 7-7.5 लाखापर्यंत जातो. हे रॉ मटेरियल, इकडे डिम्पल प्लेट असते. आणि हे मुलं बघा, सकाळी 8 वाजता लागलेले आहेत कामाला, आता रात्रीचे 9 वाजलेत. 9 वाजता पण हे काम करतायत. हे बघा पूर्ण हे 5000 लिटरच्या BMC आणि इकडं ह्या बाकी मशिनरी बनवलेल्या स्टॉक, ह्या छोट्या छोट्या मशिनरी इकडं बनवतो आणि मोठ्या मशिनरी हे 10,000 लिटरचा, तो 20,000 लिटरचा, हा 5000 लिटरचा BMC, तिकडं खवा मशीन, हे ऊसाच्या रसापासून जागरी पावडर, एक मिनी प्लांट पण बनवतो. त्यानंतर हे माझं रॉ मटेरियल, हे पूर्ण हे बघा, हे मुलं पूर्ण UPमधून आलेले आहेत आणि हे एवढे तास काम करतात, एवढं हार्ड वर्क करतात ना, हे त्यांच्या अंगावर दिलेलं काम आहे. मी हे रोल येतात त्याचे रॉ मटेरियल माझं. हे बर्फाचा कारखाना, हे म्हणजे पनीर तयार करण्याची मशीन आहे. ह्या सर्व प्रकारच्या मशीन बनवतो. खरं मला इंजिनिअरिंगचं ई पण कळत नाही, पण मी हे इंजिनिअरिंगचं 2 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात, देशातल्या 18 स्टेटमध्ये आणि बाहेर देशात 4 देशात पोहोचवलो बरं काय. हे टँक बनवतो असे ह्या पद्धतीचे. पण मला आज मी माझा मोठेपणा सांगत नाही, प्रामाणिकपणे सांगतो, ह्या मुलांचं कौतुक करतो की हे मुलं पूर्ण सहारनपूर जिल्ह्यातून, हरिद्वारमधून आलेत आणि ह्यांनी ह्या पद्धतीनं इथं काम करून खूप चांगले पैसे, म्हणजे हा जो आहे ना, हा 1,40,000 रुपये मागच्या महिन्यातला आउटपुट होतं. दुसऱ्याचं पण जवळपास लाख रुपयाच्या वर होतं. हे छोट मुलं, 25 वर्षाचे मुलं पूर्ण बॅचलर आहेत, 50,000 रुपयाच्या आसपास मंथली कमवतात बघा.